आपल्या इथलेच या ठिकाणचे महाभाग म्हणायला आता मी म्हणायला हरकत नाही, माझ्यापेक्षा वयाने जरी मोठे असले तरी सोळा वर्ष या मतदारसंघाचा सत्यानाश करून एवढं पूर्व नव्हतं काय की आज जिल्ह्याचे नेतृत्व करायला निघाले, त्यामुळे त्यांना आपल्यापेक्षा जास्त कोणीच ओळखत नाही. त्यामुळे आपली सगळ्यांची भूमिका फक्त आपल्या मतदारसंघातच लीड मिळवून देणं नाही, तर आपण बाहेर पडून जिल्ह्यामध्ये या लोकसभा मतदारसंघामध्ये इतर पाच विधानसभा मतदारसंघाचे क्षेत्र आहे त्यामध्ये बाहेर पडलं पाहिजे. आणि आता जे काँग्रेसचे उमेदवार वसंतराव चव्हाण साहेबांनी त्यांच्या परिवारानं काय जनसेवा केली त्या मतदारसंघाची हे आपण लोकांना सांगितलं पाहिजे. कारण का तिथं नवीन असल्यामुळे तिथं मोठ्या मोठ्या गोष्टी करतील, तिथंच कशाला उमरीमध्ये त्यांची काल एवढी हिंमत झाली. मी ऐकलं की वसंतराव चव्हाण साहेबांनी बैठक घेतली आणि त्या ठिकाणी काय म्हणले, आमच्या परिवाराचा जनसेवाचा वारसा पुढे न्यायचा आहे. म्हणजे आता जनसेवा म्हणजे काय त्यांना माहीत नाही का लोकांना माहीत नाही असं त्यांना वाटायला, काय जनसेवा केले नायगावमध्ये केले, कुठल्या गल्लीत केले, कुठल्या तालुक्यात केले, आपल्या सगळ्यांना माहिती. ते थांबायची हिंमतच कशी केली, विचारच कशी केली, हेच मला आश्चर्य फार मोठं. त्यामुळे मित्रांनो आपल्याला डबल जबाबदारी, एक जावायला आपल्याला या ठिकाणी जास्त लीड म्हणून द्यायचा आणि आपल्या इथले जे महाभाग आहेत आपल्या इथं सत्यानाश केले ते केले, जिल्ह्यामध्ये ही घाण दुसरीकडे पसरली नाही पाहिजे, चुकून सुद्धा प्रयत्नही त्यांचे झाले नाही पाहिजे, ही मोठी जबाबदारी आपल्याला आहे. जास्त जर बोलणार नाही, पुन्हा एकदा पक्षाच्या सगळ्या संघटनेतील आपल्या लोकांची, आपल्या कार्यकर्त्यांची बैठक होणार आहे.